सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यामध्ये कांद्याच्या कमाल दरामध्ये चांगली वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, ही कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण मागील 4 दिवसापासून कांद्याच्या कमाल दरामध्ये जवळपास 2000 ते 2200 रुपयापर्यंत भाव पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, ही उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी आहे, कारण मागील आठवड्यामध्ये कांद्याच्या कमाल दरामध्ये त्याचबरोबर सरासरी दरामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये घसरण पाहायला मिळाली होती. त्यामुळे आता कांद्याच्या कमाल व सरासरी दरामध्ये चांगली वाढ पाहायला मिळत आहे. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 18,355 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 95 क्विंटल. पुणे मांजरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे देवळा. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3630 क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1580 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1945 रुपये. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 8867 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे फलटण. फलटण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 840 क्विंटल. फलटण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 33,129 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2300 रुपये. यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 450 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2946 क्विंटल. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 29,931 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1450 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2151 रुपये. यानंतर lasalgaon विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 16,600 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1550 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2090 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अकलूज. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 430 क्विंटल. अकलूज या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल.